थांब, हा व्हिडिओ स्किप करण्यापूर्वी एकदा स्वतःला विचार. देवासमोर रडतोस, पण तू खरं स्वामींचं ऐकतोस का? आज जे मी सांगणार आहे ते अर्धवट ऐकून सोडून दिलंस तर आयुष्यभर पश्चाताप करत बसशील. काल देवासमोर रडताना तू एक चूक केलीस. हो, चूक केलीस. स्वामी तुझे अश्रू पाहत होते. ते तुझे अश्रू पुसायला आले होते, पण तू त्यांनी दिलेला संकेत पाहिलाच नाहीस. आज तोच संकेत मी तुला सांगणार आहे. आजचा संदेश हा त्या व्यक्तींसाठी आहे जे देवासमोर रडतात. पण लक्षात ठेवा, फक्त रडून स्वामी प्रसन्न होत नाहीत. आज जर ही एक गोष्ट बदलली नाही तर उद्या आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येईल. कारण आज स्वामी तुला शेवटचा इशारा देत आहेत. देवासमोर रडतोस, मग हे नक्की ऐक. कारण स्वामी तुला रडू नको असं सांगत नाहीत. ते तुला स्वतःच्या पाया उभं राहण्यासाठी मदत करत आहेत. देवासमोर रडणं चुकीचं नसतं. जेव्हा आपल्याला कोणी समजून घेत नाही, मन खूप दुखावलेलं असतं, तेव्हा आपण स्वामींच्या चरणी जाऊन रडत असतो. आणि खरं सांगायचं तर स्वामी आपल्या अश्रूंना कधीच नाकारत नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, फक्त रडणं पुरेसं नसतं. स्वामी म्हणतात, तू माझ्यासमोर रड, तुझ्या मनातल्या वेदना मला सांग, मी ऐकायला बसलोय. पण माझं ऐकायला तू तयार आहेस का? तुझ्या आयुष्यात जी अडचण आली ती तुला शिक्षा देण्यासाठी नाही, तर तुला दिशा दाखवण्यासाठी आली आहे. आज तू ज्या गोष्टीसाठी रडत आहेस, स्वामी त्याच गोष्टीतून तुला मजबूत बनवत आहेत. जर तू सतत त्याच गोष्टीमध्ये अडकून राहिलास, दुःख करीत राहिलास आणि स्वतःमध्ये बदल केलाच नाहीस, तर हो, उद्या तुला ह्या गोष्टीचा पश्चाताप होऊ शकतो. आणि तू जर ठरवलंस, मी रडेन पण हार मानणार नाही, तरच तुझ्या आयुष्याचं चित्र बदलू शकतं. स्वामींना तुझे अश्रू दिसतात, पण त्यांना तुझी हिंमत आणि आत्मविश्वास प्रिय असतो. स्वामी प्रत्येक वेळी तुला पडताना पाहतात, पण ते पाहतात की तू पुन्हा उभा राहतोस का. आज जर तुझं मन तुटलेलं असेल तर लक्षात ठेव, तुटलेल्या मातीची सुंदर मूर्ती घडते. आज सगळं मनाविरुद्ध चालले तर तू समजून घे, स्वामी तुला एका मोठ्या गोष्टीसाठी तयार करत आहेत. स्वामी तुला कमजोर बनवण्यासाठी नाही, तर तुला मजबूत बनवण्यासाठी परीक्षा घेत आहेत. आज तू स्वामींवर विश्वास ठेवलास, श्रद्धा ठेवलीस आणि एक पाऊल पुढे टाकलंस, तर उद्या तुला रडावं लागणार नाही. स्वामी नेहमी तुझ्या सोबतच आहेत. ते तुला एकटे कधी सोडणार नाहीत. पण त्यांना फक्त हवं आहे की तू स्वतःला सोडू नको. आणि हो, तुझं रडणं व्यर्थ जाणार नाही, पण तुझं हरणं मात्र व्यर्थ ठरेल. कारण तुझं आयुष्य पश्चातापासाठी नाही, तर स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी बनलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळांनो, आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.